हॅलो, सर्वांना नमस्कार. मी नेहमीप्रमाणेच आपल्या पुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला गौंड्याचं भेव, दगडाचा देव त्याला गौंड्याचं भेव, पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. लाकडाचा देव त्याला आगीच भेव, लाकडाचा देव त्याला आगीच भेव, पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव आशाने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. सोन्याचा देव त्याला चोराचं भेव, सोन्याचा देव त्याला चोराचं भेव, पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव पाव म्हणल्याने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशाने पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, आशान पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. पाव म्हणल्यान पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. धन्यवाद.